नमस्कार शेतकरी बंधूंनो, नांगरट दुपारच्या वेळेस का करावी? तर आपण मागील वर्षी आपल्या पिकावर अळ्यांचा प्रादुर्भाव झालेला असेल तर त्या अळ्या कोश अवस्थेमध्ये जाऊन जमिनीमध्ये लपतात व आपण भर उन्हामध्ये नांगरट केली असता त्या उघड्या पडतात. मग त्यावर पक्षी ताव मारतात किंवा खातात आणि राहिलेले कोश हे उन्हामध्ये तडपून मरतात. त्यामुळे आपण दुपारच्या वेळेस नांगरट करणे गरजेचं आहे व पुढील वर्षाला आपल्याला अळींचा प्रादुर्भाव टाळता येईल. तसेच एकात्मिक कीड व्यवस्थापनाचा हा एक पहिला टप्पा आहे. म्हणून शेतकरी बंधूंनो, ह्या वर्षी खरीप पिकाची लागवड करण्यापूर्वी आपण कडक उन्हामध्ये नांगरट करावी व आपल्या पिकाचे व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने करावे. धन्यवाद.